आता वाई बसस्थानक खड्डेमुक्त, काँक्रिटीकरणाचे काम युद्ध पातळीवर, तरीही या बसस्थानकाला गतवैभव प्राप्त व्हावे अशी प्रवाशांची मागणी. सातारा जिल्ह्यातील पेशवेकालीन निसर्गरम्य सह्याद्रीच्या पर्वताच्या कुशीत वसलेले, मराठी आणि हिंदी चित्रपटांच्या निर्मात्यांना साद घालणारे, तसेच संथ वाहणाऱ्या कृष्णा नदीच्या तीरावरील मंदिरे व प्रशस्त दगडी घाट यांच्यामुळे तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्धीस असणारे वाई हे तालुक्याचे ठिकाण पाचगणी आणि महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणी जाणाऱ्या पर्यटकांचा हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग. मोकळा श्वास मिळावा यासाठी भाविक व पर्यटक या परिसरात येण्यास उत्सुक असतात. त्यामुळेच राज्य परिवहन महामंडळाच्या वाई या बसस्थानकाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. या बसस्थानकाच्या परिसरातील खड्ड्यांमुळे प्रवासी व कर्मचारी मेटाकुटीला आले होते, परंतु या सर्वांची आता या त्रासातून सुटका होण्यासाठी डांबरीकरणाऐवजी सिमेंट कॉन्क्रीटचे काम महामंडळाने हाती घेतलेले आहे. हे काम पूर्ण होण्यासाठी अंदाजे अडीच महिन्यांचा कालावधी लागणार आहे. तरीही प्रवासी व बसस्थानक कर्मचारी यांनी सहकार्य करावे असे आवाहन आगार व्यवस्थापक सौ स्वाती बांद्रे मॅडम यांनी आमच्या युवा प्रारंभ न्यूज चॅनलचे वाई तालुका प्रतिनिधी श्री संजीव महामुनी यांच्या माध्यमातून केले आहे. केवळ कॉन्क्रिटीकरणच नको तर या बसस्थानक परिसराला गतवैभव प्राप्त व्हावे, संपूर्ण परिसर अडगळमुक्त, कचरामुक्त, भंगारमुक्त, स्वच्छ व मोकळा व्हावा अशी मागणी या निमित्ताने प्रवासी वर्गातून जोर धरू लागली आहे. एकंदरीतच या परिसराचा बकालपणा नष्ट व्हावा, डासांचा उपद्रव कमी व्हावा ही अपेक्षा होत आहे. मुळातच या बसस्थानकाची दर्शनी भागाची रचना ही सातारा जिल्ह्याच्या बसस्थानकाप्रमाणेच प्रशस्त व नीटनेटकी अशी होती. फलाटावरून बाहेरगावी जाणाऱ्या गाड्या, मधोमध प्रवाशांना जाण्या येण्यासाठी तसेच प्रवाशांना स्थानकावर ने आण करण्यासाठी दुचाकी गाड्यांचा प्रवेश होता. गोलाकार मोठा सिमेंटचा कठडा, या भोवती व आतील बाजूस रंगीबेरंगी झाडे व प्रशस्त प्रवेशद्वार अशी रचना केली गेली होती. त्याला लागूनच बसस्थानकात प्रवेश करणाऱ्या बसगाड्यांचा मार्ग अशी शिस्तबद्ध अशी रचना तीन भागात बसस्थानकाची होती. त्यावेळी प्रवासी संख्या ही मर्यादित होती. परंतु मिळालेल्या माहितीनुसार इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अचानक प्रवाशांचा जाण्यायेण्याचा प्रशस्त मार्ग व प्रवेशद्वार पत्रे ठोकून बंदिस्त करण्यात आला. त्यामुळे फक्त आगारातून बसेस बाहेर जाणे व दुसऱ्या मार्गातून बसेस आत येणे असे दोनच मार्ग उरले. कालांतराने पत्रे काढून कायमस्वरूपी भिंत बांधून बंद करण्यात आला. दिवसेंदिवस प्रवासी संख्या वाढत जाण्यामुळे स्थानकाला यात्रेचे स्वरूप निर्माण होत आहे. अपघाताचे प्रमाण वाढू लागले आहे. प्रवेशद्वारापासूनच भिंतीपर्यंतचा भव्य परिसर आता बक बकालपणाने व्यापलेला असून या परिसरात भंगार, दगडधोंडेही वाढलेले दिसून येतात. झाडे झुडपे, कचरा, परिणामी डासांचा उपद्रव यामुळे आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. या सर्वांचा बिमोड करून पुन्हा प्रवेशद्वार मोकळे करावे आणि वाई बस स्थानकाला गतवैभव प्राप्त करून मिळावे अशी प्रवाशांची मागणी आहे. पे अँड पार्क हे तात्पुरत्या येणाऱ्या दुचाकी वाहनधारकांना उपयोगाचे नसून परवडणारेही नाही.
त्याचप्रमाणे महिलांसाठी पन्नास टक्के प्रवास भाड्यात सवलत व पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास ही योजना स्वागतार्ह नक्कीच आहे, परंतु बसेसची कमी संख्या, जुन्या आणि नादुरुस्त बसगाड्या, वाढती गर्दी यामुळे तिकिटांची संपूर्ण रक्कम भरून प्रवास करणारे प्रवासी यांच्या हालामध्ये भर पडत असल्यामुळे सुस्थितीतील बसगाड्या व नवीन गाड्या वाढवाव्यात आणि प्रवासी व कर्मचारी यांचा प्रवास सुखकर व्हावा अशी मागणी होत आहे. बसस्थानकातील प्रवासी बैठकीच्या ठिकाणी काही भिकारी झोपलेले असतात. त्यांचा त्रास नाहक प्रवाशांना होऊन त्यांचीही गैरसोय होते. बसस्थानक कर्मचाऱ्यांनी हे बसस्थानक कर्मचाऱ्यांनाही हे दाद देत नाहीत. याचीही व्यवस्था व्हावी, प्रवाशांनाही शिस्त लागावी आणि प्रवाशांनीही शिस्त व स्वच्छता पाळून सहकार्य करावे असे आवाहन आगार प्रमुखांनी केले आहे.